नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे मनापासून. आज मी तुम्हाला रवा, मैदा, कमीत कमी साहित्य घेऊन केक करून दाखवणार आहे. बिलकुल झटपट होते आणि लवकर होते. तर चला वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा केक करून दाखवणार आहे. तर बघा, हे बघा, मी एक मिक्सरचं बाउल घेतलं आणि आता त्याच्यामध्ये एक वाटी हे एवढं म्हणजे रवा घेतला, एवढा बघू शकता तुम्ही, एवढा रवा घेतला, तो मिक्सरमध्ये टाकून देते मिक्सर बाउलमध्ये. आणि मैदा घेतला, मैदा पण म्हणजे या वाटीच्या थोडा असा म्हणजे अर्धाच घेतला. आणि आता आणि हे बघा अर्धी वाटी साखर घेतली, साखर पण टाकते मिक्सर बाउलमध्ये. आणि हे बघा, हे हे हा बघा मी खाण्याचा सोडा घेतला. आणि आता हे बघा एक चम्मच बेकिंग पावडर टाक टाकते आणि थोडंसं मीठ टाकते. आणि हे पहा तीन विलायची विलायची फोडून टाकली आहे, त्याचे साल काढून टाकली आहे. आणि आता हे बघा मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आणि हे हे पहा मी चॉकलेट केक करणार आहे, तर त्याच्या त्याच्यासाठी मी हे बिस्किट बिस्किट घेतली आहे, तीन बिस्किट घेतले. आता हे पण याच्यामध्ये टाकून घेते. हे आता आपण हे चाळून घेऊया चॉकलेटचं, हे चॉकलेट बिस्किट, कारण याच्यामध्ये तुकडे राहतात. हे बघा हे असे तुकडे राहतात, हे तुकडे मी काढून घेते बाजूला. आणि आता हे पण चाळून घेते. हे पहा रवा, मैदा, साखर, विलायची हे पण मी चाळून घेते, याच्यामध्ये अशी साखर वगैरे राहते, हे पण चाळून. आता एक मिक्सिंग बा बाउल घेऊया आणि या बाउलमध्ये आपण हे केकचं पावडर टाकून घेऊया. त्याच्यात हे गरम केलेलं, गरम करून थंड केलेलं तूप टाकायचं. तूप न तूप न टाकता तुम्ही तेल पण टाकू शकता, पण वासाचं नको. आणि ह्या मिक्सरच्या साहाय्याने असं फेटून घेऊया. आणि थोडं दूध पण टाकायचं, थोडं थोडं टाकायचं दूध. आणि हे असं मिक्सरच्या साहाय्याने असं फेटून घ्यायचं, थोडं थोडंच टाकायचं दूध. आणि हे बघा थोडीशी चारोळी पण टा हे हे टाकते मी याच्यामध्ये, हे ड्र चेरी.
हे मिक्सरच्या साहाय्याने छान फेटून घेते मी. हे पहा, आता मी केक पॅन घेतला आहे. तुम्ही ॲल्युमिनियमचा टोप पण घेऊ शकता. आता पहा, याला मी हे तूप लावून घेते. तूपने आता ग्रीस करून घ्यायचं चारी बाजूनी. आणि याच्यामध्ये असं मैदा टाकायचं. हे पहा, आणि हे मैद्याने असं डस्टिंग करून घ्यायचं चारी बाजूनी. आणि हे पहा, हे पूर्ण आता बेटर टाकून घेते मी. आणि हे पहा, हे काजूचे काप आणि बदामाचे काप, काजू आणि हे काजू आणि काजू आणि बदाम, हे काजू आणि पिस्त्याचे काप टाकून घेते. आणि हे थोडीशी टुटी फ्रुटी पण टाकून घेते. आणि हे असं टॅप करायचं, म्हणजे याच्यात हवा वगैरे असेल ती निघून जाते. पहा, मी गॅसवर गॅसवर कुकर ठेवला आहे आणि हा प्रीहीट करासाठी मी पाच मिनटं ठेवला होता. प्रीहीट केला कुकरला. आणि आता बघा, हे झाकण काढून घेते. आणि हे पहा, आता हे स्टँड ठेवते इथे. आणि हे आणि हे खूप आणि ही शिट्टी काढून हे शिट्टी पण काढायची आणि हे रिंग पण काढून घ्यायची. झाकण लावून घ्यायचं आणि हे चाळीस मिनटं चाळीस पस्तीस ते चाळीस मिनटं ठेवायचं कुकर. हे पहा, आपला म्हणजे चाळीस मिनटं झाले आहे. आता मी हे पहा, आपलं चाळीस मिनटं झाले आहे. आता मी कुकरचं झाकण काढते आहे आणि गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवली होती. तुम्ही म्हणजे मिडियमच ठेवा. चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागू शकतात तुमच्या गॅसच्या मिडियम फ्लेमवर म्हणजे अवलंबून आहेत, चाळीस मिनटं लागते की पंचेचाळीस मिनटं लागते. तर आता बंद करते मी गॅस. बघा, हे पहा, आता आपण काढूया झाकण. हे बघा, मी काढलंय. आणि हे बघा, मी हे चाकू इथे टाकून टाकते तर पहा, पूर्ण शिजलं आहे आपल्याला, अजिबात चाकूला लागलं नाहीये. आता मी काढते. हे बघा, आपला केक किती सुंदर झाला आहे, बघू शकता तुम्ही, बिस्किट केक. आता हा थंड होऊ देते आणि मग मी काढते. याच्यात बिलकुल मी अंड वगैरे टाकलं नाही आहे, बिना अंड्याचा केक आहे तर, आणि कमीत कमी साहित्यापासून बनवलेला केक आहे. आता मी याला थंड होऊ देते आणि मग काढते.
हे बघा, आपला केक पहा किती सुंदर झाला. बघू शकता तुम्ही किती स्पंजी झाला आहे. बघू शकता तुम्ही किती स्पंज आला आहे आणि जाळी पण आली आहे याला. असा मऊ असा सॉफ्ट झाला आहे, बघू शकता. हे पहा किती सुंदर झाला आहे केक, असा छान असा म्हणजे स्पंजी झाला आहे आणि मऊ लुसलुशीत झाला आहे, जाळीदार. तुम्ही पण असा नक्की करा केक. चॉकलेट न चॉकलेट बिस्किट टाकले नाही तरी पण चालते. आणि माझा हां मी बनवलेला केक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.